चिंचपाडा इथला जो आपण पूर्वी सर्वे चालू केला, म्हणजे बायोमेट्रिक आपण चालू केलं होतं, काही निमित्ताने काही गोष्टीमुळे ते थांबवण्यात आलं होतं आणि त्यासाठीच चौगुले साहेबांनी ते उपोषण चालू केलं. आत्ता सी एम साहेब आमच्या हाऊसिंगच्या ज्या अतिरिक्त मुख्य सचिव आहेत मॅडम, त्यांच्याशी त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि मॅडमनी गृह ज्या गृहनिर्माण विभागाच्या ज्या मॅडम आहेत प्रधान सचिव, त्यांनी आदेश दिलेले आहेत की आपण आपला सर्वे परत कंटिन्यू करूया. त्यानुसार आम्ही आमचं प्रोसेस आता सुरुवात करतो. आम्ही म्हणजे सोमवारपासूनच सुरुवात करणार. ॲक्च्युली सर्वे आता आमचे टीम वगैरे सगळं फॉर्मेशन करून त्याप्रमाणे आपल्याला इथे पूर्व सूचना देऊन आमच्या टीम्स येतील आणि परत आपण सर्वेला इथे सुरुवात करू. म्हणजे सोमवारपासूनच ही आमची प्रोसेस सुरुवात करू आम्ही. तरी माझी विनंती आहे की चौगुले साहेबांनी आता आपलं उपोषण कृपया मागे घ्यावं.
एकोणीसशे बासष्ट साली जे काय एम I D सीनी सर्वे सर्वे करून एम I D C चालू झाली, नंतर सिडको चालू झाले. या झोपडपट्ट्या या सिडको डेव्हलप व्हायच्या अगोदरपासून वसलेल्या झोपडपट्ट्या आहेत. पण त्या ठिकाणी शहरी भागामध्ये रिडेव्हलपमेंट होत होतं, रिकन्स्ट्रक्शन होत होतं, पण या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या झोपडपट्टी सुधारणा होत नव्हती. आणि हा मी दोन हजार सात साली सुद्धा एम I D सीवर मोर्चा काढला होता आणि हा आता तर इथं आरपारची लढाई होती. पण मला माहिती आहे माझे नेते एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांनी जो न्याय पुऱ्या महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांना न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न चालवलाय, परत एकदा त्यांनी आज सिद्ध करून दाखवलं आणि इथं खासदार साहेबांना पाठवलं, एम एस आर आयचे लोक सुद्धा आले. आणि मी माझ्या आयुष्यातला आजचा फार आनंदाचा दिवस आहे की मी मी स्वतःला धन्य मानतो की मला मी जरी किती मोठा झाला असेल पण माझा शेवट हा गोरगरिबांमधून मी मोठा झालो आणि गोरगरिबांसाठी आज मी काहीतरी चांगलं करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मी प्रयत्न करतोय. हे माझ्यासाठी फार फार म्हणजे फार महत्वाचं आहे. मी याच्यामध्ये मी बोलू शकत नाही, पण आज आजचा हा दिवस फार आनंदाचा आहे. मी शतशः मी माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो, उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानतो आणि असतील अजितदादा यांचे सुद्धा मी आभार मानतो. खास करून खासदारांचे मी आभार मानतो की खासदारांनी तीन दिवस झाला सतत माझ्या मागे तगदा लावला होता, आपण प्रयत्न करू, तुम्ही उपोषण सोडा, तुम्ही काहीतरी खा. पण शेवटी माझ्यासाठी गोरगरीब जनतेला उपाशी ठेवून मला उपाशी राहायचं नव्हतं आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांनी ते सिद्ध करून दिलं. आज खासदार साहेब तिथे आले, आम्ही मुख्यमंत्र्यांचे आभारी आहोत. आम्हाला काय नाही भेटलं तरी चालेल, पण आज या झोपडपट्टीवाल्यांना न्याय मिळाला हाच माझ्यासाठी महत्त्वाचा आहे.